नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 13 ऑगस्ट 2025. आज सोयाबीनच्या दरात काहीशी आपल्याला सुधारणा पाहायला मिळत आहे. पहा मित्रांनो, सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. सोयाबीनला आवक आलेली आहे 458 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3500 रुपये, सर्वसाधारण दर 3875, तर जास्तीचा दर मिळाला 4250 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव मसावत. आवक आलेली आहे 33 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3700 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 3700 रुपये. तर पुढील बाजार समिती बार्शी. बार्शीला आवक आलेली आहे 4284 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4150 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे 187 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3834 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4068 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव. आवक आलेली आहे 6402 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4251 रुपये. पुढील बाजार समिती राहुरी. राहुरी बांबेरी. आवक आलेली आहे 119 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3240 रुपये, सर्वसाधारण दर 3725 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4025 रुपये. पुढील बाजार समिती पाचोरा. आवक आलेली आहे 1150 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 2900 रुपये, सर्वसाधारण दर 3300, तर जास्तीचा दर मिळाला 4051 रुपये. असे दररोजचे सोयाबीन बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.